खड्डे पडले त्यावरती डांबर टाकले होते. अक्षरशः खड्ड्यात पाणी आहे, त्या पाण्यात डांबर ओततायत आणि रोलर फिरवत होते. म्हणून मी त्यांना विचारलं की बाबा, अशा पाण्यात का, पाणी असताना तुम्ही डांबर टाकता, ते किती वेळ थांबणार? नाही, ते काम होत आहे. मी शेवटी त्यांना व्हिडिओ काढून दाखवला की बाबा, हा व्हिडिओ बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये डांबर निघते पूर्ण. तो व्हिडिओ मी त्यांच्या महाजन सरांना पाठवलेला आहे, जे जेई आहेत त्यांना पाठवलेला आहे की ह्याच्यावरती काम पूर्ण झालं पाहिजे. त्याच्या अगोदर ना असं काम चालू असेल तर आपले मंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून जो काही आवाज उठवता येईल किंवा त्यांच्या माध्यमातून ही तक्रार मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन की असं जर पावसात तुम्ही भर पावसात खड्डे कसे भरू शकता तुम्ही? एकतर खड्डे भरायचं काम होतं तर पावसाच्या अगोदर तुम्ही केलं पाहिजे होतं, ते पूर्ण करून घेतलं पाहिजे होतं. दरवेळी पावसाळ्यात दोन टाकीजवळ रस्त्याची अवस्था बघा, पूर्ण चाळण झाली आहे रस्त्याची. आता 10-15 दिवसापूर्वी काम केलेलं आहे. लोकांनी किती त्रास सहन करायचा त्याचा? कॉन्ट्रॅक्टर तुमचा तोच सेम कॉन्ट्रॅक्टर बदलला जात नाहीये. का बदलला जात नाहीये? बदला ना कॉन्ट्रॅक्टर, नसेल त्याला जमत तर. पाऊस थांबायची वाट पहा. जर खड्डे पडले तर पाऊस थांबायची कमीत कमी वाट पहा. पाऊस थांबल्यानंतर ते खड्ड्यातलं पाणी साफ करून नंतर पण डांबर टाकून प्रेस करा. तात्पुरता उपाय म्हणून तो आपण मान्य करू शकतो, पावसाळ्याच्या नंतर रस्ते होतील. पण आता जो उपाय केला जातोय तर सरळ सरळ थूकपट्टी म्हणून बोलतात ना, त्यामध्ये सगळं सुरू आहे.